भारत घोरपडे नावाचा सोनार. बेडग गावातील या घोरपडेचे कारनामे इतके आहेत की गेल्या आठ ते दहा वर्षामध्ये या सोनार घोरपडेने गावातले अनेक जणांना मुद्दलपोटी आणि व्याजापोटी पैसे देऊन त्याच्या जमीन आणि घरे नावावर करून घेतल्याच्या अनेक चर्चा आहेत, असा आरोप डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी केला आहे. पुढे डॉक्टर महेश कुमार कांबळे काय म्हणाले पाहूया.
घोरपडे नावाचा सोनाराचा व्यवसाय करणारा व्यक्ती या बेडग गावातील आहे. त्या भारत घोरपडेचे कारनामे इतके आहेत की गेल्या आठ ते दहा वर्षामध्ये या भारत घोरपडेनं गावातल्या अनेक गोरगरिबांचं रक्त शोषण्याचं काम आर्थिकदृष्ट्या केलेलं आहे. ह्याचं कारण असं की दोन हजार तेरा चौदाच्या काळामध्ये अण्णासो वसंत सूर्यवंशी या व्यक्तीला व्याजापोटी काही रक्कम दिली होती आणि त्या व्याजापोटी मुद्दलेपोटी ह्या भारत घोरपडेनं तेहतीस गुंठे जमीन आणि त्यांचं काही सोनं हे गिळंकृत केल्याची चर्चा ह्या बेडगेमध्ये आहे. त्यानंतर गोट्या शेगणे नावाच्या व्यक्तीकडून सुद्धा मुद्दलपोटी व्याजापोटी साडेचार एकर जमीन लिहून घेतल्याची चर्चा या बेडगेत आहे. नंदू राजमाने या व्यक्तीच्या कडून सुद्धा व्याजाने पैसे देऊन मुद्दल आणि व्याज असं अडीच एकर जमीन नावावर करून घेतल्याची चर्चा ही बेडगेत आहे. त्यानंतर गावातल्या यल्लम्मा देवीच्या पुजारी असणाऱ्या उमेश शिवाजी गोसावी यांनी यात्रेसाठी देवीचे दागिने या सोनाराकडे ठेवलेले होते म्हणे आणि त्या पंधरा हजार रुपयाला जे दागिने ठेवले होते ते सोडवण्यासाठी परत उमेश गोसावी गेल्यानंतर या सोनारानं भारत घोरपडेनं ते सोनं मोडले अशा पद्धतीचं उत्तर देऊन ह्या लोकांच्यावर अन्याय केल्याची चर्चा सुद्धा आहे. म्हणजे देवीचं सोनं सुद्धा गिळंकृत करण्याचं, बळकावण्याचं काम पाप या भारत घोरपडेनं केले असण्याची चर्चा गावात आहे. त्यानंतर तानाजी पाटील या हुलेगिरीच्या एका व्यक्तीकडून अशाच प्रकारे जमीन लिहून घेतली होती मुद्दलपोटी व्याजापोटी. त्या व्यक्तीनं या त्रासाला कंटाळून त्या वेळेला विष पिले असल्याची, आत्महत्येचा प्रयत्न केले असल्याची चर्चा गावामध्ये आहे. तसेच गावात अनेक महिलांच्या असहाय्यतेचा गोरगरीब असणाऱ्या महिलांचा सुद्धा याने आर्थिकदृष्ट्या शोषण केले असण्याची शक्यता नाकारता येत नाही अशी गावात चर्चा आहे. त्यामुळं भारत घोरपडे ही जी व्यक्ती आहे ही आर्थिकदृष्ट्या धनदांडगी आहे. गावातल्या काही स्थानिक राजकारण्यांना हाताशी धरून कुठलंही प्रकरण, कुठलंही अन्यायाचं काम केलं तर ते पोलीस स्टेशनपर्यंत न जाऊ देणं, त्या स्थानिक लेवलला मिटवणं, मग ते मिटवत असताना कितीही पैशाची उधळपट्टी करावी लागली तरी त्याची तयारी ठेवणं, अशा पद्धतीचा हा बेडगेमध्ये एक वाल्मिक कराड तयार झालेला आहे. त्यामुळं माझं स्पष्ट सांगणं आहे की या भारत घोरपडेनं जे काही पूर्वीच्या काळात ही प्रकरणं केलेली आहेत ह्या प्रकरणांची सी I D मार्फत चौकशी होणं गरजेचं आहे. या भारत घोरपडेच्या सध्याच्या मालमत्तेची, त्याच्याकडे असणाऱ्या जमिनींची ती कशा पद्धतीने खरेदी केली, त्याच्याकडे असणाऱ्या सोन्याची, ह्या सगळ्या जी काही मालमत्ता आहे या सगळ्याची चौकशी ही सी I D मार्फत व्हायला पाहिजे. आणि मला कळलं की काही दिवसांपूर्वी जो पोस्कोचा गुन्हा या भारत घोरपडेवर दाखल झालेला आहे, या घोरपडे सध्या फरार आहे. ह्याला फरार होण्यासाठी सुद्धा गावातला एक माजी उपसरपंच त्यामध्ये सामील आहे. त्यानं त्याची स्वतःची गाडी या भारत घोरपडे देऊन त्या गाडीतून कर्नाटकात पळून जाण्यासाठी मदत केली असं समजतंय. त्या माजी उपसरपंचाला सुद्धा या प्रकरणामध्ये पोस्कोच्या आरोपी करण्याची मागणी आपण दोन दिवसात एस पींना भेटून देणार आहे. तसंच या भारत घोरपडेंनी हे प्रकरण धनदांडग्या लोकांना मध्ये घालून फिर्यादी मुलीच्या महिले मुलीच्या आईला काहीतरी भीती दाखवून, दबाव टाकून त्यांचा ॲफिडेविट घालून मिटवण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून माझं पोलीस प्रशासन आणि न्यायव्यवस्थेला विनंती आहे, एखाद्या मुलीवर जर अन्याय अत्याचार झाला असेल आणि जर त्या कुटुंबाला, फिर्यादी कुटुंबाला जर ॲफिडेविट घालून हे प्रकरण मिटवण्याचा किंवा जामीन मिळवण्याचा प्रयत्न केला जात असेल तर तो कायद्याचा अपमान आहे. त्यामुळं या भारत घोरपडे सारख्या क्रूर कृत्याला, या नराधमाला जामीन न मिळता ह्याच्यावर कडक कारवाई होणं गरजेचं आहे. आणि मी येणाऱ्या दोन दिवसामध्ये माननीय जिल्हा पोलीस प्रमुख, माननीय जिल्हाधिकारी, गरज पडल्यास या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटून मी या व्यक्तीचे सगळे पुरावे, या व्यक्तीविषयी गावातली चर्चा आणि त्या चर्चेनुसार निष्पन्न होत असलेले पुरावे घेऊन या भारत घोरपडे संदर्भात मी माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे, गृहमंत्र्यांची, आणि या प्रकरणी भारत घोर घोरपडे याच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी आपण करणार आहोत असा इशारा मी देतो. अन्यथा मला आंदोलनाचा तीव्र कोणताही निर्णय घ्यावा लागेल असा मी इशारा प्रशासनाला देतो.